नमस्कार मंडळी, राजकारण हे कधीच शत्रुत्वाच्या आधारे खेळता येत नाही. मित्रत्वाचा आव आणून वेळप्रसंगी शत्रुत्व दाखवावं लागतं, शत्रुत्व घ्यावं लागतं, पण कायमचं शत्रुत्व घेऊन कोणीही राजकारण खेळू शकलेलं नाही. या राजकारणात आपलं अस्तित्व निर्माण करायचं असेल तर अगदी लवचिक भूमिका घ्यावी लागते आणि त्यामुळेच म्हणतात ना की राजकारणात कोणी कोणाचा शत्रू नसतो, कोणी कोणाचा मित्र नसतो. मात्र हे उबाठांना अजून कळलेलं नाहीये आणि त्यामुळे उबाठा आजही केवळ सूड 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 असंच बोलतायत. एकनाथ शिंदे यांच्याबाबत त्यांनी वेगळी भूमिका घेतलेली नाहीये. त्यांचे गुरु मात्र वेगळी भूमिका घेतात, प्रसंगी शत्रुत्व स्वीकारतात, प्रसंगी मित्रत्व दाखवतात. अर्थात त्यामागे देखील राजकारण असतं. एकनाथ शिंदे यांचा दिल्लीत सत्कार करण्यात आला. अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळातर्फे हा सत्कार करण्यात आला आणि हा सत्कार चक्क शरद पवार यांच्या हस्ते झाला आणि त्या सत्काराच्या मिरच्या उबाठांना झोंबल्या. असा सत्कार शरद पवारांच्या हस्ते होतोच कसा, असा प्रश्न त्यांना पडला. आणि मग आज सकाळी 9च्या भोंगा परिषदेमध्ये संजय राऊत यांनी थेट पवारांना सुनावलं. पवारांनी तिथे जायला नको होतं असं संजय राऊत म्हणाले. इतकंच नाही मित्रांनो, उद्धव ठाकरे यांनी देखील त्याची री ओढली. पवारांनी चुकीचं केलं, तिथे जायला नको होतं. पण पवार ठरले मुरब्बी राजकारणी. पवारांना हे माहीत नव्हतं का की जर आपण एकनाथ शिंदे यांच्या सत्काराला तिथे गेलो, आपल्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सत्कार झाला तर उबाठा रागवणार? निश्चित माहीत होतं मित्रांनो, कारण पवार हे सगळं जाणतात. मात्र पवार एका मर्यादेच्या पुढे उबाठांना येऊ देत नाहीत, हेही तितकंच खरंय. पवार आपली रणनीती ठरवताना उबाठांचा कुठेही विचार करत नाही, हे मात्र उबाठांना उमजलेलं नाहीये. पवार दिल्लीला गेले, त्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला, त्यावेळेस पवारांनाही काही संदेश द्यायचे असतात आणि हे संदेश काय असतात तर मला सगळे पर्याय खुले आहेत. उद्या जर उबाठांनी ठरवलं की आपण शरद पवार यांच्यासोबत जायचं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस सोबत जायचं नाही, तर शिंदे यांचा पर्याय आपल्याकडे आहे. आणि हे पवार आपल्या कृतीतून म्हणजेच राजकारणातल्या मित्रत्वातून दाखवून देत असतात.
त्यामुळे उद्धव ठाकरे हे गोंधळात पडलेले असतात. त्यांना नेमकं पवारांचं राजकारण काय आहे हे समजत नाही. त्याही पेक्षा मी पुढे जाऊन म्हणेन की पवार आपल्याला जवळ येऊ देत नाहीत हे दुखणं उद्धव ठाकरे यांचं असेल का? शरद पवार तिथे गेले, त्यांनी एकनाथ शिंदे यांचा सत्कार केला. केवळ यामुळे उबाठा दुखावले गेले आहेत का? तर ते अर्धसत्य आहे मित्रांनो. याच कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी पवारांची जोरदार प्रशंसा केली, जोरदार तारीफ केली, त्यांच्यावर अक्षरशः स्तुतीसुमनं उधळली आणि हे उबाठांना जास्त लागलेलं आहे. आपण ज्यांना गुरु मानतो, ज्यांच्याकडून आपण राजकारणाचे धडे घेतले असं जाहीररित्या सांगितलं, तेच पवार आज आपल्या शत्रूला जवळ करतायत आणि आपला शत्रू हा थेट पवारांवर स्तुतीसुमनं उधळतोय. हे उबाठांना जबरदस्त लागलेलं आहे, बोचलेलं आहे. आणि त्यामुळे आज सकाळी संजय राऊत असतील किंवा उद्धव ठाकरे असतील यांनी जी टीका केलेली आहे ही त्यातून आलेली आहे. पण हे भांडण पवार आणि उद्धव ठाकरे यांचं असताना अजून एक व्यक्तीने या प्रसंगाचा वापर राजकारणासाठी केला आणि ती व्यक्ती दुसरं तिसरं कोणी नसून एकनाथ शिंदे आहेत. मंडळी, एकनाथ शिंदे यांनी जर पवारांना शत्रू मानलं असतं तर एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं असतं की मी पवारांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारणार नाही. पण एकनाथ शिंदे यांनी तसं केलं नाही, कारण एकनाथ शिंदे यांना माहित होतं की पवारांच्या हस्ते जर आपला सत्कार झाला तर त्यात एक संधी आहे आणि ही संधी आपल्याला साधायची आहे. एकनाथ शिंदे यांनी नेमकं तेच केलं. त्यांना माहित होतं की त्या कार्यक्रमामध्ये जर आपण शरद पवारांवर स्तुतीस्तुमनं उधळली तर महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चा ही होणार आणि ती चर्चा प्रामुख्याने उद्धव ठाकरे यांच्याकडून होणार. त्याहीपेक्षा पुढे जाऊन उद्धव ठाकरे ज्यांना आपले राजकीय गुरु मानतात ते शरद पवारच आपला सत्कार करतात याच्या मिरच्या अर्थातच उद्धव ठाकरे यांना झोमणार. हा डाव एकनाथ शिंदे यांनी ओळखला आणि त्या कार्यक्रमामध्ये त्यांनी अर्धा अधिक वेळ ही पवारांवर स्तुतीस्तुमन उधळण्यासाठी वापरला. याला राजकारण म्हणतात आणि एकनाथ शिंदे ही त्यात मुरब्बी होत आहेत, त्यात मुरब्बी होत आहेत. पुन्हा अशा बातम्या येत आहेत की एकनाथ शिंदे हे महायुतीमध्ये नाराज आहेत.
या कार्यक्रमात पवारांची स्तुती करून एकनाथ शिंदे यांनी त्याकडेही अंगुली निर्देश केलाय की मला अजून एक पर्याय उपलब्ध आहे, मला अजून एक पर्याय उपलब्ध आहे, हे त्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे यांनी दाखवून दिलं. दुसऱ्या बाजूला पवारांनी ही अप्रत्यक्षरित्या हे सांगितलं की जर एकनाथ शिंदे नाराज असतील तर मी त्यांना गोंजारून माझ्याकडे घेऊ शकतो. राजकारण हे असं बघायचं असतं, राजकारण तसंच चालत असतं मित्रांनो. आणि राजकीय नेते हे शत्रुत्व करत नाहीत तर मित्रत्व स्वीकारून ऐनवेळी शत्रूसारखे वागत असतात आणि पुन्हा साळसूदपणे मित्रत्वाचा आवही आणत असतात. याला राजकारण म्हणतात. अर्थात उद्धव ठाकरे यांना अद्याप ते उमजलेलं नाहीये, कळलेलं नाहीये आणि म्हणून ते केवळ सूड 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 ओरडत सुटलेले आहेत. त्या पुढे मात्र उद्धव ठाकरे जात नाहीयेत. 2.5 वर्ष होऊन गेली मित्रांनो, पण अजूनही उद्धव ठाकरे गद्दार, पाठीत खंजीर खुपसला यातच अडकून राहिलेले आहेत. एकनाथ शिंदे मात्र आपल्याकडे सगळे पर्याय उपलब्ध आहेत हे सांगून चुकलेले आहेत. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.